चार दिवस चाललेल्या छठपूजा उत्सवाची सांगता आज उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन करण्यात आली. अकोल्यातील मोर्णा आणि पूर्णा नदी काठावर उत्तर भारतीय भाविकांनी छठ मातेची पूजा अर्चना करून आपल्या कुटुंबाच्या आरोग्य आणि समृद्धीची मंगलकामना केली. चार दिवस चालणाऱ्या छठपूजा उत्सवाचा आज उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन समारोप झाला. सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर या कालावधीत देशभरात आणि राज्यात उत्तर भारतीय समाजाने हा पवित्र सण श्रद्धेने साजरा केला. अकोला शहरातही उत्तर भारतीय कुटुंबांनी मोर्णा नदी आणि लक्झरी स्टँड परिसरातील पूर्णा नदी घाटावर मोठ्या उत्साहात छठपूजा साजरी केली. पहाटेच्या आल्हाददायक वातावरणात विवाहित महिलांनी आपल्या पती व मुलांच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुखासाठी निर्जला उपवास करून उगवत्या सूर्याला प्रार्थना केली. पारंपरिक पोशाख परिधान करून महिलांनी बांबूच्या टोपल्यामध्ये फळे, तांदळाचे लाडू आणि इतर नैवेद्य ठेवून छठ मातेची पूजा केली. भाविकांच्या जयघोषाने छठमइया की जय संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. काही भाविकांनी पाण्यात उभे राहून सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण केले, तर काहींनी छठपूजेवर आधारित भजने गात उत्सवाला भावनिक रंग दिला. धार्मिकता, शिस्त आणि श्रद्धेचं अनोखं मिश्रण असलेला हा उत्सव अकोला शहरातही उत्तमपणे पार पडल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केलं असून शहरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं.